राज्यात 14,292 पदासाठी policebharti, बेरोजगार युवकांना नोकरीची संधी, युवकांसाठी आशेचा किरण, कायदा आणि सुव्यवस्था अधिक सक्षम होणार.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं policebharti करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
या पोलीस भरतीमुळे राज्यातील तरुणांना पोलीस दलात संधी मिळेल, खेड्यातील युवकांना रोजगाराची संधी मिळेल, प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी मिळेल, कुटुंबाचा करता तरुण नोकरीत सहभागी होईल. अशा प्रकारे राज्यामध्ये मोठ्या संख्येने policebharti होत आहे. त्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.